त्यांचं वय बघा किती आहे ते.
माझ्या वडिलांचं काय करणार?
त्यांचं वय बघा किती आहे ते. त्यांचं वय बघा.
अरे त्यांचं बोलतो पडलेलं ते.
तुम्ही बोला.
तासभर सांगायला मला.
बघूया का आपण त्यांचं वय किती आहे ते.
तासभर बोलतो पडलेला तू.
मग का बंद करू मी व्हिडिओ?
व्हिडिओ बंद कर. शांत झालास काय?
का बंद करू सांगा?
अक्कल आहे का पहिला सांग.
मला अक्कल आहे म्हणून सांगतोय मी. मॅडम, काय चुकलं माझं सांगा तुम्ही.
तुला सांग.
माझं काय चुकलंय का सांगा.
10 मिनिटं बोलत उभा राहिला इथं त्यो.
कोण उभा राहिलाय? हो, त्यांचं थांबा.
त्याला.
उतरा, मी जातो.
चल जा, सांग जा. मला सांगायला येऊ.
हे या गाडीचे ड्रायव्हर आहे. तुम्हाला आता वयस्कर ते आजोबा दाखवतो मी. गाडीचा नंबर बघून घ्या. ह्यो नंबर असा गाडीचो. बरोबर. आता टेम्पो आहे ना, त्याच्या अलीकडे ते आले तिथे आणि तरी पण त्यांनी एसटी वगैरे थांबवली नाही. मी आवाज उठवला तर मला मारायला आले. जेव्हा व्हिडिओ चालू केला तेव्हा मग गप्प झाले. तर आता हे आजोबा आहे, त्यांचं वय बघा. जर 2 मिनिटं एसटी थांबवली असती, हा वालावलचा बस स्टॉप आहे ना, बरं ते तिथेच आहेत, मग तिथेच त्यांनी एसटी थांबवली असती तर काय झालं असतं सांगा. मग या एसटी वाल्यांची दादागिरी का आपण घ्यायची ऐकून? बरोबर ना आजोबा? वय काय तुमचं? वय काय तुमचं? वय 65.
65.
नाव कसं तुमचं?
मी आता तिथनं मला एक तर दम लागतोय, मी धावत पण गाडी पकडू शकतो.
बरोबर. नाव काय तुमचं आजोबा?
राजेंद्र मयेकर.
राजेंद्र मयेकर. नमस्कार, मी मनोहर चव्हाण. चिपी या गावामधून मी Kudalमध्ये एसटीचा प्रवास करत होतो. वालावलमध्ये अगदी 65 वर्षाचे आजोबा एसटीसाठी धावत येत होते, तरी पण ड्रायव्हरांनी गाडी थांबवली नाही. म्हणून मी म्हटलं की तुमचे जर वडील असले असते तरी तुम्ही असंच केलं असतं का? म्हणून ते मला मारायला अंगावरती धावून आले. यांच्यावरती कारवाई झालीच पाहिजे. सर्व एसटी ड्रायव्हर असे नसतात, परंतु हे असे कसे निघाले काय माहिती नाही. तर एसटी महामंडळाने यांच्यावरती त्वरित कारवाई केलीच पाहिजे.